सुप्रभात सर्वांना. आज सकाळ सकाळी बघा आपण मोहरीची पानं काढणार आहे. आता मोहरीची पानं कशासाठी काढतो आपण? ते याची भाजी करायची. जी मोठी मोठी पानं आहेत ना आपण ती काढून घेतो आहे. मोहरीच्या पानांची भाजी ना खूप छान होते, चवदार तर एवढी होते ना की त्याची चव एकदम अप्रतिम अशी लागते. आता ही भाजी बघा पानं पानं नुसते आपण घ्यायचेत. पानं पानांची भाजी खूप छान लागते. मुळ्याच्या पानांची पण भाजी छान लागते. तुम्ही नसेल कधी करून बघितली मोहरीची पानाची भाजी तर कुंडीमध्ये नक्की लावा मोहरी, तुमच्याकडे जागा नसेल तर, आणि मोहरीच्या पानांची भाजी करून बघा. मोहरी पण मिळते आपल्याला, मोहरीच्या पानांची आपल्याला भाजी पण मिळते. फुलं बघा किती सुंदर आल्यात मोहरीला, आणि इथे मोहरी पण लागली आता. तर मोहरीची भाजी केल्यावर तुम्हाला नक्कीच मी दाखवते, एकदम चवदार अशी अप्रतिम अशी होते. इकडे बघा बारीक आहे तोपर्यंत पण काढू शकता, नंतर अजून मोठी झाल्यावर पण काढू शकता. हे बघा इथं भरपूर पान आहेत आपल्याला. आता ही एवढी भाजी आपल्याला मिळाली बघा, व्यवस्थित धुवून वगैरे घ्यायची. तर कशी वाटली मोहरीच्या पानांची भाजी? तुम्ही पण तुमच्याकडे असेल तर करून बघा, नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता ही मोहरीच्या पानांची भाजी बघा आपण आता चिरून घेतली आहे छानपैकी. आता ह्याला स्वच्छ धुवून आपण चांगली फोडणी देऊया. भाजी बघा आता स्वच्छ आपण धुतोय, धुवून चांगले वितळून घेऊया पाणी.
चुलीवरती बघा आपण मगाशी मोहरीची पानं काढलेली भाजी करतोय. आता तेल टाकून घेऊया. कांदा, टोमॅटो, लसणाची पात आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. आता ते फोडणी देऊन घेऊया आपण. लसूण, लसणाची पात, कांदा हे आपण आता परतून घेऊया. नंतर टोमॅटो टाकूया. नंतर आपण धुतलेली मोहरीची पानांची भाजी करणार आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा. थोडं मीठ घातलं की टोमॅटो पटकन शिजतो बघा. थोडंसं मीठ घातलं आता. आता याच्यामध्ये आपण जी धुतली पानं मोहरीची ती टाकूया. बघा आता कढई भरून दिसेल तुम्हाला, पण नंतर शिजल्यावरती एकदम कमी दिसते. चांगले हलवून घेऊया. कढई भरून होती भाजी, आता एकदम आपली कमी झाली आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि चांगले शिजू दे. मग पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते मी कशी शिजली ते. आता थोडं आपण ह्याच्यात लाल तिखट टाकून घेतले. नेहमी हिरव्या मिरचीचा करतो, पण आता हिरव्या मिरच्या नव्हत्या बारीक केलेल्या, म्हणून आपण आता लाल तिखटच टाकले. एकदम चवदार अशी चविष्ट होते भाजी. तर बघा ही आपली मोहरीच्या पानांची भाजी तयार झाली. तर नक्की यार खायला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.